अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शाळा, महाविद्यालयात सहकार आधारित अभ्यासक्रम सुरू करण्याची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची सूचना. ए आय कोश, ए I compute या वेबसाईटचं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते अनावरण. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते भैय्याजी जोशी यांनी मराठीच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याचे विधिमंडळात पडसाद. जपानमध्ये राज्य सरकार सुरू करणार मराठी ग्रंथ ग्रंथालय आणि बोगस कंपन्यांकडून होणारी नागरिकांची फसवणूक टाळण्यासाठी राज्य सरकार महाराष्ट्र इंटेलिजन्स युनिटची स्थापना करणार. देशातल्या शाळा, महाविद्यालयांमध्ये सहकार क्षेत्राशी संबंधित अभ्यासक्रम सुरू करावे, तसंच भावी पिढ्यांना प्रेरणा देण्यासाठी सहकारी संस्थांना प्रोत्साहन देणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. देशातल्या सहकार क्षेत्राच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी आयोजित केलेल्या बैठकीत ते आज बोलत होते. देशातल्या सहकार क्षेत्राचा विकास करण्यासाठी जागतिक पातळीवरच्या सहकारी संस्थांशी सहकार्य वाढवण्यावर भर देण्याची गरज प्रधानमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली. सहकारी संस्थांच्या माध्यमातून सेंद्रिय उत्पादनांना प्रोत्साहन देणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. युपीआयला रुपे आणि किसान क्रेडिट कार्डशी संलग्नित करणं आर्थिक व्यवहार सुलभ करण्यासाठी महत्त्वाचं असल्याचं मोदी यांनी सांगितलं. या बैठकीला केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांच्यासह उच्चपदस्थ अधिकारी उपस्थित होते. माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी The Digital Path to a Development India या राष्ट्रीय दैनिकात लिहिलेल्या लेखाचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कौतुक केलं आहे. Digital प public infrastructure, artificial intelligence, semiconductor आणि इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंगवर भर देत देश आपलं डिजिटल भवितव्य कसं घडवत आहे याची सविस्तर माहिती या लेखात देण्यात आली आहे. ए आय अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी ए आय कोश, ए I compute या वेबसाईटचं अनावरण केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज नवी दिल्लीत केलं. ए आय कोशच्या माध्यमातून विविध डेटा, टूल्स आणि ए I models संगणक तंत्रज्ञानांना उपलब्ध होतील. ए I compute या वेबसाईटवर जी पी यू एस आणि इतर क्लाउड सुविधा विद्यार्थी, स्टार्टअप, संशोधक आणि सरकारी विभागांना उपलब्ध होतील. सार्वजनिक क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांसाठी I got पोर्टलवर ए आयचा उपयोग करून विविध अभ्यासक्रम सुचवण्याच्या सुविधेची सुरुवात त्यांनी केली. नारी शक्तीसह विकसित भारत या संकल्पनेवर आधारित यंदाचा महिला दिन साजरा करण्यात येणार असल्याची घोषणा केंद्रीय महिला आणि बालकल्याण मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी आज केली. यानिमित्तानं नवी दिल्ली इथं विज्ञान भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत एक परिसंवाद होणार आहे.
यंदाच्या महिला दिनाची संकल्पना सर्व महिला मुलींसाठी हक्क, समानता आणि सबलीकरण अशी आहे. महिलांनी आर्थिक, सामाजिक, राजकीय, राष्ट्रीय तसंच वांशिक, भाषिक आणि सांस्कृतिक सीमा ओलांडून दाखवलेल्या कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी यंदा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सरकार विविध धोरणं आणि योजनांच्या माध्यमातून महिला सबलीकरण आणि लिंगभाव समानतेसाठी काम करत असल्याचंही त्या म्हणाल्या. नवी दिल्लीत संसद भवनात आज नव्या प्राप्तिकर विधेयकावर संसदीय समितीची बैठक झाली. समितीनं अर्न्स्ट अँड यंगसह Institute of Chartered Accountants of इंडियाच्या प्रतिनिधींनी समितीसमोर सादरीकरण केलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्रं W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित वेव्ज दोन हजार पंचवीस, चित्रपट या क्षेत्रातील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves India dot O R G.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते भैय्याजी जोशी यांनी मराठीच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याचा मुद्दा आज विधिमंडळात गाजला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते भास्कर जाधव यांनी विधानसभेत हा मुद्दा उपस्थित केला. याबद्दल सरकारची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी त्यांनी केली. यावर MUMBAI आणि MAHARASHTRA ची भाषा मराठीच असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. MAHARASHTRA त राहणाऱ्या प्रत्येकाला मराठी भाषा आली पाहिजे, शिकली पाहिजे आणि शिक्षणही मराठीत घेतलं पाहिजे, हीच राज्य सरकारची भूमिका आहे, असं मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. भैय्याजी जोशी यांच्या वक्तव्याचा विपर्यास झाल्याचं ते म्हणाले. या मुद्द्यावरून महाविकास आघाडीच्या आमदारांनी दुपारी हुतात्मा स्मारकाला अभिवादन करून आंदोलन केलं. जोशी यांच्याविरोधात राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली.
MAHARASHTRAमध्ये मराठी भाषा सक्तीची करण्याचा कायदा हे महाविकास आघाडीचं सरकार असताना आणि मी मुख्यमंत्री असताना केलेला आहे. या कायद्याच्या विरोधात इकडे मराठी भाषा आली नाही तरी चालेल असं बोलण्याचं धाडस करणाऱ्यावरती एकावरती कायद्याचा जर का बडगा उगारला तर यापुढे असं कोणाची बोलण्याची हिंमत होणार नाही.
विरोधकांना या मुद्द्यावरून राजकारण करायचं आहे. कुणीही मातृभाषेचा अवमान करू नये ही सरकारची भूमिका आहे, मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी विधानभवन परिसरात सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावे परदेशातलं पहिलं मराठी ग्रंथालय जपानमध्ये सुरू होत असल्याची माहिती त्यांनी दिली.
पहिलं ग्रंथालय हे आम्ही जपानमध्ये सुरू करतोय. जपानमध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण हे येत्या दोन दिवसामध्ये होणार आहे.
मराठी ही MAHARASHTRA ची आणि MUMBAI ची भाषा आहे यात दुमत नाही आणि बाहेरून आलेल्यांना ती समजायलाच हवी, असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते भैय्याजी जोशी यांनी म्हटलं आहे. MUMBAI त मराठी भाषा येण्याविषयी आपल्या विधानाचा विपर्यास केला जात असल्याचं ते म्हणाले. मराठी ही आपली स्थानिक भाषा असून त्याचा आपल्याला अभिमान असल्याचंही ते म्हणाले. राज्यात आर्थिक गुंतवणुकीच्या व्यवहारासाठी येणाऱ्या कंपन्या खऱ्या आहेत की फसव्या हे तपासण्यासाठी आणि भविष्यात टोरस कंपनीसारखे आर्थिक गुन्हे होऊ नयेत यासाठी MAHARASHTRA इंटेलिजन्स युनिटची स्थापना करण्यात येणार असल्याची घोषणा गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी विधान परिषदेत केली. टोरस कंपनीकडून झालेल्या गुंतवणूकदारांच्या फसवणुकीबद्दल राष्ट्रवादी CONGRESचे विक्रम काळे यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. टोरेस प्रकरणी आतापर्यंत सात जणांना अटक झाली आहे. या कंपनीनं सोळा हजार सातशे शहाऐंशी जणांची सुमारे अडीच हजार कोटी रुपयांची फसवणूक केली असून एकोणपन्नास कोटी दोन लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याची माहिती कदम यांनी दिली. गृह प्रकल्पांमध्ये विकासकांकडून फसवणूक झालेल्या एक हजार एकशे चोवीस प्रकरणांमध्ये कठोर कारवाई करत रेरा कायद्याअंतर्गत वसुली करून सदनिकाधारकांना येत्या तीन महिन्यात नुकसान भरपाई दिली जाईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानपरिषदेत दिली. आगामी दोन वर्षात केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलात वीस हजारांहून अधिक कर्मचाऱ्यांची भरती होणार असल्याची माहिती महासंचालक राजविंदर सिंग भट्टी यांनी दिली. ते चेन्नईत बोलत होते. माउंट एव्हरेस्ट चढण्यासाठी माउंट एव्हरेस्ट चढाई करण्यासाठी दलाच्या महिलांचं प्रशिक्षण सुरू आहे. तसंच सुरक्षेसंदर्भातील आधुनिक आव्हानांना तोंड देण्यासाठी योग्य ती पावलं उचलली जात असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. देशातल्या नागरिकांच्या स्थलांतरावर आणि धर्मांतरावर उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी टीका केली. या मुद्द्याकडे लक्ष दिलं नाही तर आपलं अस्तित्व धोक्यात सापडेल, असा इशारा त्यांनी दिला. MUMBAI त मुरली देवरा स्मृती संवाद कार्यक्रमात ते बोलत होते. लोकशाहीमध्ये संवाद आवश्यक असल्याची गरज त्यांनी पुन्हा एकदा अधोरेखित केली. देशातल्या अनेक संस्थांचं खच्चीकरण होत आहे, त्याकडे राजकारण्यांनी लक्ष देण्याची गरज आहे, असं ते म्हणाले. लोकसभेतले विरोधी पक्षनेते आणि CONGRESचे नेते राहुल गांधी यांनी आज MUMBAI तल्या धारावीला भेट दिली. धारावी इथं असलेल्या चमार स्टुडिओला भेट देत तिथल्या कारागिरांशी संवाद साधला. धारावीत उद्योग व्यवसाय करणाऱ्यांनी सर्वसमावेशक उत्पादन साखळीच्या निर्मितीवर भर द्यावा, असा आग्रह राहुल गांधी यांनी केला. चमार स्टुडिओ हे त्याचं उत्तम उदाहरण असल्याचं गांधी यांनी यावेळी सांगितलं. झारखंडचे माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष बाबूलाल मरांडी यांची आज विधिमंडळ पक्षनेतेपदी पदी पुन्हा एकदा निवड झाली. केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव आणि खासदार के लक्ष्मण यांनी मरांडी यांच्या नावाची घोषणा केली.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. शाळा, महाविद्यालयात सहकार आधारित अभ्यासक्रम सुरू करण्याची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची सूचना. AI कोश आणि AI Compute या वेबसाईटचं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते अनावरण. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते भैय्याजी जोशी यांनी मराठीच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याचे विधिमंडळात पडसाद. जपानमध्ये राज्य सरकार सुरू करणार मराठी ग्रंथालय आणि बोगस कंपन्यांकडून होणारी नागरिकांची फसवणूक टाळण्यासाठी राज्य सरकार MAHARASHTRA इंटेलिजन्स युनिटची स्थापना करणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.